नमस्कार. महाराष्ट्रात जमिनीच्या व्यवहाराचा काही प्लॅन असेल तर एक मिनिट थांबा, कारण एका तब्बल 78 वर्ष जुन्या कायद्यात नुकताच एक मोठा बदल झाला आहे, जो आपल्या शहरांचं आणि मालमत्तेचं भविष्यच बदलू शकतो. चला, एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया की हा नेमका बदल आहे तरी काय. आणि हो, ही काही ऐकीव माहिती नाहीये. आपण जे काही पाहणार आहोत ते थेट महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रातून, म्हणजे अगदी ऑफिशियल सरकारी गॅझेटमधून घेतलं आहे. त्यामुळे यातला एक एक शब्द खूप महत्वाचा आहे. तर मग लाख मोलाचा प्रश्न हाच आहे, या एका बदलामुळे शहरांच्या विकासाचं काय होणार? जमिनीचे व्यवहार ते सोपे होतील की अजून किचकट? चला, ह्याच प्रश्नांची उत्तरं आपण शोधूया. पण थांबा, हा जो नवीन बदल आहे ना, तो समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. म्हणजे हा जो 78 वर्ष जुना कायदा आहे तो मुळात होता तरी काय, हे आधी पटकन समजून घेऊया.
आता तुकडेबंदी म्हणजे नेमकं काय? एकदम सोप्या भाषेत सांगतो. विचार करा, एक मोठा केक आहे आणि त्याचे इतके छोटे छोटे तुकडे केले की ते कोणाला खाताच येणार नाहीत. निरुपयोगी तुकडे. जमिनीच्या बाबतीत नेमकं असंच होतं आणि यालाच म्हणतात फ्रॅगमेंटेशन किंवा आपली सोपी तुकडेबंदी.
तर मग प्रश्न येतो की 1947 साली हा कायदा आणलाच का? याचं कारण खरं तर खूप सोपं आहे. सरकारची इच्छा होती की जमिनीचे, विशेषतः शेतजमिनीचे असे लहान लहान तुकडे होऊ नयेत. का? कारण अगदी सरळ आहे, लहान तुकड्यांवर शेती करणं आर्थिकदृष्ट्या परवडत नाही आणि त्याचा फटका थेट देशाच्या उत्पादनाला बसतो.
ठीक आहे, तर ही झाली पार्श्वभूमी. आता येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर. या नवीन अधिसूचनेनं नेमकं काय केलंय? तर सरकारनं काही ठराविक भागांना या जुन्या तुकडेबंदी कायद्यातून चक्क बाहेर काढलंय, म्हणजे त्यांना सूट दिलीय. चला तर मग बघूया हे भाग नेमके कोणते आहेत.
आणि हे लक्षात ठेवायला खूप सोपं आहे. फक्त चार, हो, फक्त चार प्रकारचे भाग आहेत जिथे हा जुना कायदा आता लागू होणार नाही. चला, एक एक करून बघूया.
तर पहिली सूट आहे पूर्णपणे शहरी भागांसाठी. म्हणजे काय? तर मुंबई, पुणे, नागपूरसारख्या महानगरपालिका असोत किंवा मग कोणत्याही नगरपरिषदा आणि नगरपंचायती असोत, यांच्या हद्दीत आता जमिनीचे लहान तुकडे विकायला किंवा घ्यायला कोणतीही कायदेशीर अडचण येणार नाही. तो जुना कायदा इथे लागूच होणार नाही.
ठीक आहे, आता दुसरा प्रकार. ही सूट आहे अशा भागांसाठी जिथे विकासाचं वारं वाहतंय. म्हणजे बघा, MMRDA किंवा सिडकोसारख्या संस्था असतात ना, ज्या मोठमोठ्या क्षेत्रांचे नियोजन करतात, तर अशा विकास प्राधिकरणांच्या क्षेत्रातही हा नियम आता लागू होणार नाही. थोडक्यात, जिथे नवीन घरं किंवा कंपन्या येणार आहेत, त्या प्लॅन केलेल्या जागांवर विकासाचा मार्ग मोकळा झाला आहे.
आता तिसरा मुद्दा, हा सुद्धा विकासाशीच संबंधित आहे. बघा, सरकार जेव्हा शहरांचा विकास आराखडा म्हणजे रिजनल प्लॅन बनवतं, तेव्हा काही जागा शेतीसाठी नाही असं ठरवून टाकतं. म्हणजे या जागा निवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक वापरासाठी राखीव असतात.
तर अशा नकाशावर आधीच ठरवलेल्या जागांवर आता तुकडेबंदीचा कायदा लागू होणार नाही. सिंपल.
आणि आता शेवटची चौथी सूट, ही जरा इंटरेस्टिंग आहे. कोणताही गाव, शहर किंवा नगराची जी हद्द आहे ना, तिथून बाहेरच्या बाजूला 200 मीटरचा पट्टा, या पट्ट्यातल्या जमिनींना ही सूट आहे. पण थांबा, इथे एक छोटीशी अट आहे. ती जमीन विकास आराखड्यात विकास करण्यायोग्य म्हणजेच डेव्हलपेबल झोनमध्ये असायला हवी, तरच ही सूट मिळेल.
तर हे झाले ते चार भाग जिथे कायदा बदलला आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याचा आपल्यासारख्या सामान्य माणसांवर, बिल्डर्सवर आणि शहराचं नियोजन करणाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार आहे? चला, तेच पाहूया.
या बदलाला एका वाक्यात सांगायचं झालं तर, जुना कायदा म्हणजे एक असं कुलूप होतं जे जमिनीच्या विभागणीला सगळीकडे रोखून धरत होतं. आणि या नवीन नियमानं काय केलंय, तर शहरांच्या आणि विकसनशील भागांच्या दारावरचं ते कुलूपच उघडून टाकलंय, त्याची चावीच लोकांच्या हातात दिलीय.
तर याचे परिणाम काय होणार? अर्थात परिणाम खूप मोठे आहेत. एकीकडे शहरांमध्ये जमिनीचे व्यवहार आता सोपे होऊ शकतात, विकासाला गती मिळू शकते आणि हो, लहान भूखंड घेणं सुलभ होऊ शकतं. पण दुसरी बाजू पण आहे. एक आव्हानसुद्धा आहे. आता कोणतीही जमीन घेण्याआधी ती जागा आपण पाहिलेल्या त्या चारपैकी कोणत्या प्रकारात येते हे अगदी काळजीपूर्वक तपासावं लागेल, नाहीतर पुढे जाऊन कायदेशीर अडचण येऊ शकते.
आणि हे सगळं हवेत बोललं जात नाहीये. हा बघा पुरावा. थेट सरकारी राजपत्रातलं वाक्य आहे. यात अगदी स्पष्ट लिहिलंय की काही क्षेत्र वगळून, हा शब्द खूप महत्वाचा आहे, वगळून हा कायदा लागू होईल. हा एकच शब्द या संपूर्ण बदलाचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल.
तर मग शेवटी एक मोठा प्रश्न उभा राहतो. जमिनीच्या वापराचं हे जे स्वातंत्र्य मिळालंय, त्यामुळे आपली शहरं अधिक सुंदर आणि सुनियोजित होतील की मग अनियोजित बांधकामांना मोकळं रान मिळेल? याचं उत्तर अर्थातच येणारा काळच देईल, पण यावर विचार करायला नक्कीच हवा.